कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील चंदनापुरीच्या कारमळा परिसरात रात्री बिबट्यानं मेंढ्यांच्या कळपात घुसून हल्ला केला. मेंढ्यांना वाचवण्यासाठी गेलेला मेंढपाळ चंदू पुंजा दुधवडे याच्यावरही बिबट्यानं प्राणघातक हल्ला केला. त्यानंतर त्यांची पत्नी नंदा हिनं बिबट्याशी सामना करत आपल्या पतीला वाचवलंय. यामध्ये चंदू पुंजा दुधवडे हे जखमी झालेत. त्यांच्यावर संगमनेर शहरातील कुटे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. चंदू दुधवडे यांच्या हाताला या बिबट्यानं चावा घेतला. जखमी चंदू दुधवडे यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी आमदार अमोल खताळ यांनी कुटे हॉस्पिटलमध्ये भेट दिली, तर या महिलेच्या धाडसाचं कौतुक केलं. आज महिला दिन, त्यानिमित्तानं पतीची बिबट्याच्या तावडीतून सुटका करणारी नंदा दुधवडे या रणरागिणीचा आमदार अमोल खताळ यांनी सत्कार केला. शासनाच्या वतीनं त्यांना मदत करण्याचंही आश्वासन दिलंय.
मी वरच्या आळीला मेंढ्या चारत असताना रात्रीचं बसेल होतो, पण मग ते रात्री 12-1च्या दरम्यान वाघ आला. तो डायरेक्ट वाघोरीत उडी टाकली त्यानं आणि वाघोरीत उडी टाकल्यामुळं एक मेंढी मारली. एक मेंढी मारल्यामुळे मंडळी पटक्यात उठली आणि ते वाघाला हाणलं, पण ती काही हाणूनही उठाना. नंतर उठावलं इकून तिकून, तर नंतर परत जाऊन त्या मेंढी बसला. मग ज्यावेळेस समजा तो उठून आला, मंडळी म्हणली आता आला तुम्ही सांभाळा. त्यावेळेस डायरेक्ट वाघ वाघोरीतून माझ्या अंगावर झेप मारताना मी डायरेक्ट असा हात आडवा टाकला. आडवा टाकल्यामुळे माझ्या हातावर पूर्ण चावला तो. मग मला खाली पाडलं. खाली पाडल्यावर मग आहे ना मंडळीनं ती आली, तिला काही सापडाना, लाकूड सापडाना, काही सापडाना. त्यावेळेस तिनं शेप धरली. शेप धरली नुसती माग माग हिसकायची. माग हिसकता असतानाच माझा आहे ना पूर्ण हात निस्ता चावायचा. मी मोठ्या मोठ्यानं आडावाडा करायचो, पण नाही इलाजानं. शेवटी मंडळीनं काय केलं, त्याच्या नाकावर तोंडावर बुक्या हाणू हाणू सोडवलं, तरी नाही आकावला. नंतर तिने परत डबल शेप धरली. शेप धरल्यामुळे तिने अशी बैलाची कशी आपण शेप मोडितो अशी शेप मोडली. त्यावेळेस तिने मोठ्याने त्याने आवाज दिला. त्यावेळेस त्याचं बत्ताळ वाचल्यामुळे मला थोडा हात सटकला. हात सटकल्यामुळं मग पळाला तो साईडला. हाच झालं.
संगमनेर येथे कुटे हॉस्पिटलमध्ये मागील 2 दिवसापूर्वी कारवाडी कारवस्ती येथे मेंढपाळ जे आहेत दुधवडे, त्यांच्यावरती बिबट्याने हमला केला होता. त्यामध्ये त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांनी बिबट्याबरोबर अर्धा तास झुंज देऊन त्यांच्या पतीचे प्राण वाचवले. आज त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. आज जागतिक महिला दिन असल्यामुळं त्याच्या आमच्या दुधवडे ताई आहेत त्यांचा एक सन्मान केला आणि शासकीय स्तरावरती शासनाला विनंती करणार आहे का त्या ताईंचा एक सन्मान करून त्यांनी जे धाडस केलंय, ज्या पद्धतीने बिबट्याला अर्धा तास बिबट्याबरोबर लढत देऊन त्यांच्या पतीचे प्राण वाचवले, त्याबद्दल त्यांचा निश्चित शासनाच्या वतीने सन्मान करण्याबाबत मी विनंती करणार आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांच्या औषध उपचाराचा जो काही खर्च असतो तो नियमानुसार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. डॉक्टरांशी सुद्धा चर्चा करून पेशंट स्टेबल आहेत असं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. त्या कुटुंबाच्या बरोबर त्यांच्या ज्या काही मेंढ्या सुद्धा मयत झाल्यात, जखमी झाल्यात, त्यांना सुद्धा नियमानुसार जी काही मदत करता येईल ती देण्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांना सूचना दिल्या.
बिबट्याच्या हल्ल्याच्या घटनेनंतर चंदनापुरी गावातील रामभाऊ रहाणे, संदीप रहाणे, बबन रहाणे, देवीदास रहाणे, श्याम रहाणे, अंकुश रहाणे यांनी तात्काळ चंदू दुधवडे यांना मदत केली. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
तुम्ही शासनाला तसं हे करून आपण काय तुम्हाला सन्मान करता येईल तो करूया.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.